गावातल्या लोकांचं काही आपल्याला शिकण्याची गरज आहे आता सगळ्या शहरातल्या माणसांना. ह्या सगळ्या माणसांनी दुष्काळ बघितलाय, पावसाळे बघितलेत, उन्हाळे बघितलेत, हिवाळे बघितलेत, सगळं बघितलंय. आता आमच्या पिढ्यानंतरच्या यातल्या अनेक अशी माणसं आहेत की ज्यांनी 72चा दुष्काळ बघितला असेल, 1972चा दुष्काळ इथल्या अनेक मायमावल्यांनी बघितला असेल, अनेक माणसांनी बघितला असेल. या 72च्या दुष्काळात आपले सगळे पूर्वज आपल्याला सांगतात की घरात खायला अन्न नव्हतं, आतडी खरकट होण्यासाठी सुद्धा अन्न नव्हतं, एवढं सगळं अन्न संपलेलं होतं, ज्वारी शिल्लक नव्हती. पण मग लक्षात घ्या, ज्वारी शिल्लक नव्हती, सगळी संपलेली होती, खायला काहीच नव्हतं, तरी सुद्धा पुढच्या वेळी जेव्हा पेरणीची वेळ आली तेव्हा मग जर सगळ्यांनी जर सगळं दळून खाल्लं असतं तर पेरायला काय राहिलं असतं का शिल्लक? ह्या सगळ्या खेड्यातल्या माणसांना एवढं कळतं की जे पेरायचंय, जे पुढच्या पिढीसाठी राखून ठेवायचंय, ते कधी दळून खायचं नाही. हे ज्या माणसांना कळतं त्या माणसांकडून आपण समजून घेण्याची गरज असते, आपण शिकण्याची गरज असते, त्यांना आपण काही शिकवण्याची गरज नसते. आता हे रायपूर जे गाव आहे, अशी कित्येक गावं आहेत, कित्येक छोटी छोटी गावं आहेत, आणि ह्या सगळ्या लोकांनी ज्या कथा कविता सांगितल्या, मी सुद्धा तुमच्यासारखाच त्यांचं ऐकायला आलेलो आहे, मी तुम्हाला काही सांगण्यासाठी आलेलो नाही. आणि ह्या सगळ्या लोकांनी जे सांगितलं, ह्या सगळ्या लोकांच्या सांगण्यातूनच, ही गावातलीच माणसं असतात आणि गावातल्याच माणसातून, खेड्यातल्याच माणसातून असं काहीतरी निर्माण होतं की ते पुढच्या लाखो पिढ्यांना टिकतं. म्हणजे याच महाराष्ट्राच्या मातीत दुष्काळे आटिले द्रव्य नेला मान, स्त्री एकी अन्नान्न करिता मेली, लज्जा वाटे जीवा त्रासलो या दुःखे, व्यवसाय देखे तुटी येता, कोपला पाटील गावचे हे लोक, आता घाली भीक कोण मज. बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरी या दुष्काळे पीडा केली. संत तुकाराम महाराजांनी हे लिहिलेलं आहे. ज्या महाकवीनं अशा प्रकारचा दुष्काळ बघितला, कोपला पाटील गावचे हे लोक, आता घाली भीक कोण मज, अशा प्रकारचा दुष्काळ ज्या माणसानं बघितला, ज्या महाकवीनं बघितला, त्या महाकवीनं मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे असं लिहिलं. आणि असं लिहिणारी जी माणसं आहेत जगाच्या पाठीवर असं दुसरीकडे कुठेही नाही की संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांचे शब्द घेऊन लोक शेकडो किलोमीटर पायी धावतात, लाखोच्या संख्येनं. जगाच्या पाठीवर कुठल्याही भाषेत असा इतिहास नाही. एखाद्या कवीची कविता घेऊन लोक अनवाणी चालतात लाखोच्या संख्येनं, असा इतिहास जगाच्या पाठीवर कुठेही नाही. अशा भाग्यवान भाषेत आपला जन्म झालेला आहे आणि अशा भाग्यवान भाषेचं जतन करण्याची सगळी जबाबदारी ही आपल्यावर आहे. तुम्ही सगळ्यांनी ज्या पद्धतीनं हे सगळं